नमस्कार शेतकरी मित्रांनो, खरीप पीक विमा 2024 संदर्भात आता बहुतेक शेतकऱ्यांच्या मनामध्ये डाऊट आहे की आता जी काही अतिवृष्टी झाली, एक्सेस रेनफॉल होतोय, पूरस्थिती परिस्थिती आणि शेतकऱ्यांचं जे पीक आहे ते पिकामध्ये नुकसान होते. मग अशा परिस्थितीमध्ये शेतकरी आता संभ्रमात आहे की पीक विमा अजून भरायचा का नाही, खरीप पीक विमा का अजून काही वेळ घ्यायचा. सो या सगळ्या गोष्टी आपण थोडक्यात जाणून घेणार आहे. तर मित्रांनो, नक्कीच तुमच्या भागामध्ये जर पूरस्थिती परिस्थिती आली असेल किंवा तुमच्याकडे जर जास्त पाऊस होत असेल तर नक्कीच 1 रुपयामध्ये जो आपण खरीप पीक विमा भरला आहे त्या संदर्भात आपण तिथे क्लेम करू शकता आणि हे क्लेम लवकरात लवकर करून घ्या मित्रांनो. ह्याच्यासाठी आपल्याला 2 ते 3 ऑप्शन असतात, जसं की एक ऑनलाईन आहे PMFBY यांचं जे काही ॲप्लिकेशन आहे त्या ॲप्लिकेशनमध्ये जाऊन आपण मोबाईलमधूनच आपला पीक विमा भरू शकतो. नंतर ऑफलाईन देखील आपण तिथे भरू शकतो कृषी सहाय्यकाच्या मदतीने किंवा जे काही टोल फ्री नंबर आपल्याला तिथे दिलेले असतात त्याच्यावरून आपण देखील त्यांना फोन करून आपला पीक विमा तिथे भरू शकतो. मित्रांनो, लवकरात लवकर भरून घ्या. बघा, बहुतेकांच्या मनामध्ये असाच एक विचार असतो की 2023चा, 22चा, 21चा देखील अजून आम्हाला मिळालेला नाही आहे, मग 24चा आता भरू का नाही भरू? तर मित्रांनो, भरायला काही आपल्याला पैसे जात नाही आहे. ओके, क्लेम करायला बघा, भरलेला तर आपण ऑलरेडी क्लेम करायला काही पैसे लागणार नाही आहे, जास्त वेळ पण जात नाही. लवकरात लवकर PMFBYचं ॲप्लिकेशन डाउनलोड करून घ्या. तुम्हाला यूट्यूबला खूप काही असे व्हिडिओ मिळतील की जिथे ते सगळं माहिती देतात की कसा फॉर्म भरायचा आहे. सो लवकरात लवकर भरून घ्या मित्रांनो आणि आपला पीक विमा मिळवून घ्या. धन्यवाद.